नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गेल्या काही मागच्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये जी काही आपण लव्हाळ्यासाठी फवारणी घेतली होती मित्रांनो, त्या फवारणीचे आपल्याला रिझल्ट कशा पद्धतीने आलेले आहे आपल्या लव्हाळासाठी बघू शकता मित्रांनो. लव्हाळ्याचा पूर्णपणे नायनाट झालेला आहे मित्रांनो. आपण जी फवारणी घेतली होती, पॉप्युलरचं राऊंडअप घेतलं होतं मित्रांनो, त्यामध्ये सिपावर घेतलं होतं. तुम्ही बघू शकता, तो व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड केलेला आहे. कशा पद्धतीनं कोणती फवारणी आणि कोणतं औषध किती प्रमाण त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेले आहे, A to Z माहिती तुम्ही बघू शकता. आपण लव्हाळासाठी फवारणी घेतलेली होती मित्रांनो. कुठल्याही प्रकारचा हा लव्हाळा आपल्या जमिनीत दिसून येत नाही मित्रांनो, जळलेला झालेला आहे. त्यामुळे आपल्याला त्या फवारणीचे खूप मोठ्या प्रमाणात रिझल्ट आपल्याला आपल्या शेतात दिसून आले मित्रांनो. फवारणी करताना दाट स्वरूपाची करायची आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या लव्हाळाच्या मुळापर्यंत ही औषध जाईल अशा रीतीने ही फवारणी करू शकता. खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला रिझल्ट भेटले मित्रांनो. धन्यवाद.